नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 9 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव आवक आली आहे 455 क्विंटल, किमान दर 500 रुपये, कमाल दर 1180 रुपये, सर्वसाधारण दर 1030 रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती लासलगाव निफाड आवक आली आहे 60 क्विंटल, किमान दर 1001 रुपये, कमाल दर 1171 रुपये, सर्वसाधारण दर 1137 रुपये जाते लाल कांदा. तसेच पुढील बाजार समिती अकोला आवक आली आहे 419 क्विंटल, किमान दर 700 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 11100 रुपये. तसेच पुढील बाजार समिती कोल्हापूर आवक आली आहे 4022 क्विंटल, किमान दर 600 रुपये, कमाल दर 1800 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये.